मिरज ग्रामीणमध्ये आमदार खाडे यांच्याकडून विकास कामांची पूर्तता. खटाव येथील चार कोटी तेवीस लाख सहा हजार रुपयांच्या कामांचा आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते झाला शुभारंभ. SANGLI जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आणि विद्यमान आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या तोंडावर ग्रामीण भागातील विकास कामांचा धडाका सुरू केला असून सोमवारी खटाव येथील नागरी सुविधा डी पी सी पंचवीस पंधरा आणि आमदार फंड या अंतर्गत तब्बल चार कोटी तेवीस लाख सहा हजार रुपयांच्या सहा विकास कामांचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्या शुभहस्ते संपन्न झाला. आणि याच खटाव अन्य पाच कामांसाठी सत्तर लाख रुपयांचा प्रस्ताव पाठविण्यात आलेला असून लवकरच त्या कामांची मंजुरी येणार असून ती कामे तातडीनं सुरू होणार आहेत. खटाव गावातील नागरिकांच्या मागणीप्रमाणे आणि या नागरिकांना सदरची कामे करून देण्याचे वचन दिल्याप्रमाणे आमदार खाडे यांनी वचनपूर्तता केलेली असून ग्रामीण भागातील जनतेत समाधानाचं वातावरण आहे. यावेळी रावसाहेब बेडगे, सुरेश परीट, पिटू पाटील, डॉक्टर महेश शिंदे, ग्रामपंचायत सदस्य यांच्यासह भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Miraj.